नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुंबई शिंदेसेनेच्या उमेदवारावर प्राणघातक हल्ला, पोटात खुपसला चाकू. मुंबई महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. उमेदवार निश्चित झाल्यामुळे प्रचाराचा पारा चढू लागला आहे. अशातच एक धक्कादायक घटना घडली. शिंदेसेनेच्या उमेदवारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हाजी सलीम कुरेशी यांच्यावर हल्ला करत त्यांच्या पोटात चाकू खुपसण्यात आला. मुंबई महापालिका निवडणुकीची मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे. आठवडाभरावर मतदान येऊन ठेपलं असून उमेदवार आणि नेते पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. अशातच प्रचार करत असलेल्या उमेदवारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हाजी सलीम कुरेशी यांच्यावर प्रचारादरम्यान हल्ला. मिळालेल्या माहितीनुसार हाजी सलीम कुरेशी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत. ते मुंबई महापालिकेच्या प्रभाग क्रमांक ब्याण्णव मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. बुधवारी सात रोजी हाजी सलीम कुरेशी हे वांद्रे येथील ज्ञानेश्वर नगर येथे प्रचारासाठी गेले होते. त्याचवेळी त्यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी हाजी सलीम कुरेशी यांच्या पोटातच चाकू खुपसला. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा आता पोलीस तपास करत आहेत. हाजी सलीम कुरेशी हे शिंदे सेनेत आहेत. यापूर्वी ते असदुद्दीन ओवेसी यांच्या A I M I M पक्षात होते. मुंबई महापालिका निवडणुकीआधी त्यांनी शिवसेनेत मुंबई महापालिका निवडणुकीआधी त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यांना पक्षाकडून उमेदवारीही मिळाली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.